नमस्कार. शेतातून काल एक वांग आणलं होतं. एकच होतं, मोठं झाले. त्याचं मसाला वांग करायचं. कुट्ट सोलेचं कुटून तिखट, मीठ, काळा काळी मिरची भरीत करायचं वांग्याचं. एकच वांग आलं झाडाला, मोठं झाले. शेंगदाणे भाजून घेतले होते, कुटायचे तर. वांग्याच्या सहा पुडी करायच्यात, चिरायचे मधून, किडकं असलं तर बघून. तिखट ती कुटात मिसळून वांग्यात भरायची. काळी काळा तिखट, मीठ, तेल ठेवलं गरम करायला. गोबर गॅस आहे. थोडं पाणी ओलसर करायचं, मध्ये मध्ये बसतंय. घ्यायचं भरून वांग. ते सगळं मिक्स करायचं आधी चांगलं, मीठ ते टाकलेलं. त्याच्यात घाल फुलवून वांग भरायचे. घेतलं भरून, आता तेलात तडका देऊन मस्त तेलात खालीवर करायचे. कवळं वांग आहे, कवळं ते वांग आहे. एकच वा दुसरं लई बारीक बारीक होतं म्हणून आणले एक वांग. चव चांगली लागते नुसतं भरीत करायला मसाला वांग. काल एकच मोप दोन चार बारके आहेत, पण हे जरा मोठं आहे म्हणून भाजीचं पण भागतं एक जणाच्या. तेल ठेवलं मगाशी तापायला.
जिरे मोहरी तडका दे, लसूण ते टाकायचा. तिखट वगैरे काही टाकायची गरज नाही. आता नुसतं खालीवरी करायचं तेलात. थोडासा पाण्याचा शितोडा टाकायचा आणि झाकून द्यायचं. आलं लसूण कडत कोथिंबीर थोडी टाकायची. घ्यायचं वांगामध्ये टाकून घेतले. खालीवरी करायचं थोडंसं मिक्स तेल सगळ्या वांग्याला लागावं म्हणून. मसाला बी टाकून घेतला. वरून थोडंसं मीठ सगळ्या वांगाला जावं म्हणून मीठ टाकून घ्यायचे. थोडा थोडा पाण्यात शितोडा द्यायचा आणि थोडंसं झाकून ठेवायचं. आपण ते वाफलं ते त्या शिजायची गरज नाही. झालं मसाला वांग तयार. आता वाफलाय ठेवायचं.
शिजते का?
छान दिसते आता वांग. बघा कसं वापरले वांग. प्लेटमध्ये काढून घेतले. वर कोथिंबीर टाकून घ्यायची हिरवी.
राम राम मित्रांनो, आलो शेतामध्ये. गाई वासरं ती पडकामध्ये बांधली तर गव्हाला पाणी चालू केलं द्यायला. दरांनी सोडले पाणी. चार काकरी गेल्यात काढायला. आता इथं काढायच्या काकरीला पाणी चालू आहे. इकडून भिजवायला चालू करायचं. बारा वाजता लाईट आली. बारा ते आता चार सोडणार, अकरा ते चार म्हणले होते, बारा आली पुन्हा लाईट. आता कवर चलते बघायचं. आज गहू होईल तेवढा भिजवून घ्यायचा, राहिला उद्या भिजवायचा पुन्हा. होते आज चार वाजता लाईट राहिली, होते गहू भिजवायचा. बा कसा मस्त गहू आलाय, दाखवतो तुम्हाला. बघा हे गहू कुळपून ते घेतला, दोन कोळपे धरले होते.
आली एक काकरी कडाला, आता ती बुजायची. ही पण चार काकऱ्यात लावले पाणी, पलीकडल्या चार भिजल्यात, ती बुजले. आता आता ह्याच्यात एका काकरीत जास्त आलं पाणी, ती बुजायची जाऊन. हा कसा मस्त आहे गहू, कमेंट करून सांगा. सकाळी जेवण ते करून आलो. मालकींनी एका वांग्याचं ती भरीत केलं तर मस्त झालं तर भरीत. जेवण करून आलो. पुन्हा माळावर पिंकलर ती बदलायचं होतं, माळावर यायला ती उशीर झाला. पिंकलर ती बदलून जेवण केलं आणि पुन्हा आलो गहू बी भिजवायला इकडं. गाई गाय वासर ती घेऊन आले. बुजतो काकरी. पावणे पाच वाजले, अं, पावणे पाच वाजता लाईट गेली. जायचं इथून गाय ती घरी बांधून माळावर जायचं, पिंकलर ती बदलून यायचं. पुन्हा येऊन दारा ती काढायच्या. बाराला लाईट येणार आहे, बारा ते सकाळी आठ वाजता चालणार आहे लाईट. न माळावर पण बदलून यायचं. गावामध्ये पिंकलर हातरलं लई, सकाळी जाऊन बदललं होतं. जायचं, गाई वासरं ती बांधायची घरी. घरी बांधले की माळावर जाऊन पिंकलर बदलून यायचं. पुन्हा दारा ती काढायच्या. वासरं पण ताणले तर वगार समजत मोरी चलायली राणी तिच्या मागे. टाईम झाला की आरडायला लागले होते. तूर पण बघा मस्त तूरला तूर आली. वाळा शेंगा ती वाळल्यात आता, कुठं कुठं हिरव्या राहिल्यात, ते वाळले तूर काढून घ्यायची. बघा, तळ्याचं पाणी थोडं राहिले, इथून दिसते तळ्याचं पाणी. ए मोने चट. तुरीच्या शेंगा खायली. वासरं ताणले लागले पळायला. हिला रस्त्यावर गेले की हिच्या शिंगात कासरा गुंडाळून त्याच्या रिकाम्या सोडून.